मोगली आहे, परत तो कोण आहे काय माहिती, भालू, हा भालू आहे. चला आपण आता जात आहेत अस्वल ह्या जाळ्यात त्याच्याकडे. आता अस्वल दिसते का नाही माहित नाही. आहे आहे. हे बघा अस्वल कसा झोपलाय, पण चेहरा काय दाखवे नाही. बघू. हे अस्वलांचा एरिया आहे राणीच्या बाग मध्ये. अस्वल काहीतरी करते, कुठून येते का हाता पिते काय माहिती, खातय का काय काय माहिती, का व्यायाम काढायला वाटते अस्वल. आरू
ते नकली मम्मी, रोबोट आहे ते, हलत हलत नाही.
नकली काही म्हणतो काय ते बघ, नकली का ते असली आहे रोबोट.
एका चीज करत आहे ते, काय पण करू आहे ना, तू कोण पण कोणतं पण कोणतं तो.
कसं काम करायला लागले? नकली आहे, नकली कसं राहील? काही म्हणतो का असली आहे ते.
रोबोट आहे तिथं, परत तिथंच आहे.
हे बघ, हे बघ कसं काही म्हणतो
हा, असली आहे मम्मी, असली आहे मम्मी तो.
ते बघ गेला खाली. मला म्हणतो नकली आहे.
चला मम्मी, या साईडला.
चला आता कुठे अस्वल तर बघितले आपण, आता कुठे जायचंय?
नाही, इथं नाही रे आता.
नाही बा, याच्यामध्ये काय नाही आता, सगळे कुठे गेले काय माहित नाही, फक्त त्यांचं घर आहे म्हणून ते दाखवण्यात आले. काय आलो गोली मारे.
आनंद झाले रे आता.
खूप जुने पुराणे झाड आहेत आणि खूप भारी वाटायला लागले. एक नंबर वातावरण आणि पाऊस आहे ना, तर पावसामुळे तर खूपच छान वातावरण वाटायला लागले. बघू आता, चला. वाव, आता इथून टायगरचं झाड चालू झालेलं आहे. बघू आता टायगर भेटतोय का नाही, दिसतोय का नाही तर माहित नाही. गर्दी तर भरपूर आहे दिसायला, I think मला तर वाटतंय. आहे, पण आता ते क्लिअर काय दिसत नाही. बसला आहे पण काचामधून काय तो व्यवस्थित दिसत नाही. अय्यो, दोन आहेत.
हॅलो, तुम्ही कोण?
तीन तीन कुठे?
चलिए आगे वाले आगे बढ़िए, बढ़ो आगे, बढ़ो आगे बढ़िए, देख के आगे बढ़ते रहो, गर्दी मत करो, बढ़ो बढ़ो आगे.
काय गर्दी झाली आम्ही आणि एवढ्या गर्दीमध्ये थांबलो तर भरपूर सगळीकडे सारखीच गर्दी. आम्हाला टायगर बघण्यासाठी थांबलो होतो आम्ही, पण टायगरच एका कोपऱ्याला बसला. भूक लागली होती वाटते त्याला, खाऊन पिऊन टमटून झोपलाय. टायगरचा एरिया आहे हा आणि टायगर तिकडे आहे, एकच आहे पण दोन आहे. राणीच्या बागामध्येच आतमध्ये एक एक छोटासा कॅफे आहे, तिथे तुम्हाला खायला प्यायला भेटणार आहे, भेटत आहे. तुम्ही तिथे पण खाऊ पिऊ शकतायत आणि खूपच छान इकडे पण लय भारी आहे. आता आपण बघणार आहे तर काय बोलते त्याला, पाण्यातला काय म्हणते तो त्याला, रेड्या पाण्यातल्या काय म्हणते त्याला,
मगर मगर असते
मगर नाही, मोठा लाटा हात हल्यावानी गेंडा आणि नाही तो दुसरं. चला आता आपण माकडाच्या एरियामध्ये जात आहे.
जाऊ छोटा पिल्लू बघा ना. फोन दाखव तुला, फोन दाखव, फोन दाखव.
घेईल मोबाईल तो. अति आर्या वाव मोबाईल पडला तर तुलाच आणायला लागेल. दिसतंय का?
ब्लर होईल काय?
हा आता शिक दिसतंय क्लिअर बस. अरे तो मोबाईल लाव लाव, घे घे. नाही घेणार, नाही घेणार. <laughs> ए हाय हॅलो का चल ते बघ म्हणतात ना माकडाच्या पिल्लाला चढणं शिकवणं लागत.
अरे अरे याचा मोबाईल दिसतोय रे माझ्या याच्यात. अरे अरे
त्याच्या ना त्या पिल्ल्याकडे गेलं म्हणून ती चिरडली माहिती का?
अरे अरे मोबाईल काढ दोन मिनिटं.
बापू तिकडं
अरे अच्छा सांगा ना हो एक.
अरे नको रे, तो बघ कसा घाबरतोय.
तसं नाही करायचं रे.
शेडाला तर शेडाला तर आरूकडेच येऊन त्याला मारील.
चला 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 त्या
बस झालं बस झालं आरू, बस झालं बस झालं.
थांब थांब ना एकदा, अजून एकदा.
आरू हिच्यात पाण्यात पडन, मोबाईल पडन बाळा, पाण्यात पडन ना.
थांब थांब ना एकदा.
कसं नाही करायचं?
अरे बस ना आरू, कर बंद.
चला किती मस्त आहे ना. औरंगाबादच्या झूला डायरेक्ट इतकी भीड होती डायरेक्ट त्यांची, इतकी डायरेक्ट पूर्ण मागे होती. पण बिअर तर बिअर असते. ते बघ ते बिअर पण आहे. ते पिल्ले पण बघा. मग ते हरणचं पिल्लू आहे.
कुठे?
एकदा जेवढं असेल त्यांच्याकडे.
अरे छत्री ना खोल तितली जैसी असे का ना पंख मग. वाव, व्हिडिओ आहे. हा सोड, चला दिसते. चला आता आपण चाललेलो आहे पेंग्विन कक्षाकडे आणि तिकडे जाऊन खूप खूप सारे पेंग्विन आहेत, बघूया. हा बघा आपला पेंग्विन कक्ष आहे आणि इथं खूप सारं थंड वातावरण आहे, म्हणजे बर्फाळ वातावरण आहे. एसी वगैरे असते इथे. आणि अं, आकानी तर काय पहिलं बघितलं नाही, मी पण बघितलेलं आहे. बघू आपण जाऊया आतमध्ये. चला चाललेलो आहेत आपण आता पेंग्विन कक्षाकडे.
हा याच्यात गेलेले. हे बघ आवाज.
खूप थंड वातावरण आहे इथे. आता एसी चालू असणार आहे. आता पावसातून भिजून आलो तर आता एसी मध्ये चालवतो. पाडलं का, फोडलं का?
हा प्रेमे, आपल्या शाळेत लोगो इथं कोण आहे? हा तुम्ही आपल्या बॅगेत पण येतो. हा नाही, सोड, सोड, सोड. नकली आहेत मम्मी.
अहो त्या दिवशी तर असे संतोष भाऊ याच्यामध्ये पळत होते.
पाण्यात ना आज नाही येत पाण्यात.
हम्म, पळत होते. बस ना.
हर एक जगह फायर लावतात माहिती का?
वाव,
फायर आला रामवाला हे बघ, हे माहिती का फायर
पेंग्विन कक्ष.
थांब, वेट.
चित्ता
पेंग्विन.
लायन.
हा, ते इकडे मला वाटलं इकडे.
वाव,
It's
.
मी कुठं आहे?
काय
अखेरकार पूर्ण मॉल फिरून आता आम्ही आले. मॉलच नाही रे,
मॉल नाही रे बाबा, झू झू
आता गार्डन मध्ये आले. अखेर अखेरकार ब- पोरगांची नाही रे.
काय काहीच नाही ना.
बघा.
नाही काही नाही. शंखमध्ये काय बघा मोठी.
शंका हा ओ
ओ ले ले मोठे गोगलगाय.
हो ना, त्या मोबाईलला नको भिजू देऊ रे.
आनंद आनंद झाला बघून.
आणि खूप भारी वाटले आम्हाला इकडे येऊन. अक्षूला पण भारी वाटले. अक्षू आमची एक छोटी ब्लॉगर आहे आणि तिला व्हिडिओ काढायला खूप आवडतात आणि आम्ही दोघी जणी सोबतच आलो व्हिडिओ काढायला. आहे ना अक्षू? अक्षू
मी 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 नाही ब्लॉगर.
आणि आर्या तर सगळ्यात मोठा ब्लॉगर आहे.
आज वन लॅक सबस्क्रायबर.
बापू मोबाईल नको भिजू देऊ माझा, म्हणजे बस झालं.
फक्त बघा, मेहनत करा. मला स्वतःचा फोन नाही माझ्याकडं एवढं मोठं होऊन. माहिती का मी दहावीत आहे.
चला ठेवा आता, बंद करा मग.
बाय.
काय होतं काय कर ना बंद बाळा. मध्ये छोटस छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी एक प्ले ग्रुप ग्राउंड आहे आणि तिथे छोटे मुले खेळत आहेत. खूप छान आहे. आणि इकडे पण वाव सुपर. संपलं गार्डनचं प्ले, छोट्या मुलांचं प्ले ग्राउंड ग्राउंड आहे. मी पाण्याला जाते, पाण्याला जाते. तर आता हे कसे दोन दोन घ्यायचे मी कसं धरून बरं? माझा हात काय तुम्ही धरायला लागलात.
खूपच घेतली सर.
द्या माझं. ह्या ना माझ्यावर लय चिरडा त्यांना ना कुठं काय करू आता, जाऊ द्या आता.
काय करते?
त्या झोक्यावर नेऊन लय मोठा झोका द्यावा तर. बसतान का बसतान का सांगा पटकन.
बसू ना.
हे कुठे गेले?
हे काय माहित.
ते तिकडे आतमध्ये गेले. मुलं झोका खेळतायत. राणीच्या बागामध्ये हे छोटस गार्डन आहे मुलांसाठी खेळण्यासाठी. अक्षू कुठे? अक्षू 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 काऊन रुसली सांग जरा व्हिडिओ मध्ये, सांग जरा काय पाहिजे होतं तुला, काय पाहिजे होतं सांग लवकर. इकडे बघ, इकडे बघ, रुसली का सांग ना. ही छोटीशी आमची युट्यूबर आहे आणि ती रुसली काऊन रुसली माहित नाही. नाहीतर हाय हाय हॅलो अय. चला आर्या आणि प्रणय वरती चालले आहेत, बघू आता काय करतात. आरू खेळ, सगळं व्यवस्थित खेळ.
चल लवकर. हा खेळ लवकर लवकर. हा झालं का? अरे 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 एवढं येत नव्हते का? हा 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 पडू नको, सटकू नको हात फक्त.
तिथं दिसलं एक मिशा बघ तिथं त्या साईडला.
हा अंजली झोका खेळत आहे. हा आका तुम्हाला बसायचं का झोक्यावर? आका म्हणतात नको मला झोक्यावर, बसा ना तिच्या मांडीवर. तिच्या मांडीवर बसा म्हणलं. चला मी पण खेळणार आहे थोडाफार झोका. हा
नाही अक्षयला आता दोन मिनिटं उतरावा टाक.
ए अक्षू,
या चौका. हे काय आहे? जायचं बाई. लहान लेकराचं काय
अक्का आणि अंजली पण आता झोका खेळत आहेत. बोला ना काहीतरी.
काय बोला, या झोका खेळायला खेळायला या म्हणते.
झोका खेळायला आम्ही पंचमीला झोका नाही खेळलो. आज लय मोठा झोका खेळले खरंच.
आज लय झोका खेळलो सर.
मला तर वाटलं मी जाते त्या जाळीवर.
मोठं झाल्यापासून पहिल्यांदा खेळतोय.
मोठं झाल्यापासून नाही मी खेळते. गावाकडे गेले ना पंचमीला यायला तर खेळते.
गावाकडे मुंबईमध्ये मुंबईमध्ये फर्स्ट टाइम खेळलो.
मुंबईमध्ये पहिल्यांदाच खेळतो.
हा
मुंबईमध्ये पहिल्यांदाच असा झोका खेळतो, ते बी छोटासा बसून. गावाकडे कसं उभा राहून खेळतात, खूप भारी वाटलंय.
हा
कुणाची गरज नाही आहे, एकटा झोका खेळतोय, एकटा झोका हे करतोय. खूप छान ग्राउंड आहे आणि भारी वाटायला लागलंय. <laughs> संतोष भाऊ या खेळणारच, बघू हार या जीत. जोर लगा के खेळा आता त्याच्यात.
ए बाळा, ए बाळा,
खेळा खेळा खेळा.
अहो, खेळा ना.
खेळा ना.
अरे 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 अंजली खेळू शकते.
अरे अरे खेळा.
अच्छा अच्छा परत एकदा ट्राय. हा तोंडावर पडायचे काम ते.
हा.
हा वाव नसलेल्या ठिकाणी लागायचं.
जा तुम्ही.
जावं तिकडं. यांनी सुरुवात केली आहे. अरे पडू नको, बजी बजी झालं. हा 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 या गुड बॉय.
पडलं काय नव्हतं म्हणतो पडलं
अरे
प्रणय प्रणय आता प्रणय.
प्रणय,
हा, परत एकदा. हा चल खेळ लवकर.
प्रणय हात सोडू नका त्याच्यावर व्यवस्थित.
अरे बस झालं, पडत असते.
झालं सर्वांचं खेळून?
पडलो की पडलो.
हा झालं झालं, खेळ खेळ.
एकदाच भेटते एकदाच भेटते आराम.
हा खेळ
काय
खेळ. काय सोपं आहे, मी बी खेळू शकते ते. आर्या खेळतो म्हणजे.
खेळायचं मग?
खेळा खेळा.
चला आता आमच्या वयाने खेळत.
आता आमचं सगळं आता लास्ट एंडिंग वर आलो तर आता आम्ही निघलोत घरी, चाललो आता घरी.
चाललो आता आम्ही घरी.
बस झालं, लय खेळलो तर आता घरची तयारी करा. अंधार पण पडायला लागलाय, पाऊस येण्याची शक्यता आहे परत एकदा. त्याच्यामुळे चला बाय बाय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय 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 करा ना हो संतोष भाऊ.
Bye bye
बाय.
ओय बच्चा party, bye bye. Akshu bye.
bye.
बोबाब बोबाब.
खाऊन बोलायचं नाही तुला.
वही ठिकाणी दिखाएंगे चिपका के.
हा.
महल नव्हतं बघितलं, महल बघ.